शर्तीनं खिंड लढवली असं म्हटलं जातं आणि आताच नुकतं अमित सरांनी की खिंड म्हणजे भयंकर अगदी त्रासातून आणि व्यापातून या ठिकाणी लढवली. आपण सर्वांनी देखील या ठिकाणी जसं सांगितलं पण अमित सरांनी की बाहेरचा किती त्रास झाला तरी आपलं मन शांत असलं पाहिजे आणि ज्याचं मन शांत आहे तो काही करू शकतो. आणि तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी साथ दिली त्या सगळ्या तुमच्या या ठिकाणी मनातून धन्यवाद व्यक्त करतो. धम्मपदामध्ये म्हटलं गेलं, न पुष्पगंधो पटिवासेमी न चंदनम तगर मल्लिकावा सतच्च गंधो परिवातमेती सब्बा दिसा सपुरिसो पवाती. जे फुलांचा सुगंध आहे तो भले चंदनाचा केला अगर तगराचा असेल नाही चमेलीचा असेल, पण ज्या दिशेनं वारा वाहतो त्या वाऱ्याच्या दिशेनं तो सुगंध खाली जातो. परंतु सत्पुरुषाचा जो सुगंध असतो तो जर कुठेही असला सत्पुरुष तर चारी दिशामध्ये दश दिशामध्ये त्या सुगंध या ठिकाणी पसरला जातो. आणि ह्या सत्पुरुषांचा महामानवांचा वसा आणि वारसा घेऊन आपण सगळेजण जगत आहोत आणि आपली या ठिकाणी भरारी पुढे पुढे चालू आहे. तथागत सम्यक संबुद्ध ज्यांनी विश्वाला शांतीचा मार्ग दिला, चक्रवर्ती सम्राट अशोक ज्यांनी धम्मचक्र परिवर्तित केलं पुन्हा एकदा, छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी या ठिकाणी अस्मिता या ठिकाणी जागी केली सर्व स्वराज्याची, महात्मा ज्योतिराव फुले ज्यांनी वंचितांना न्याय देण्यासाठी तळागाळातल्या माणसांना न्याय देण्यासाठी काम केलं, त्याचबरोबर महात्मा बसवांना ज्यांनी समता या ठिकाणी रुजवण्यासाठी समाजामध्ये काम केलं, छत्रपती शाहू महाराज ज्यांनी या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये स्वराज्यामध्ये सर्व लोकांना समानता देण्यासाठी आरक्षणाचं जनक म्हणून यांनी काम केलं, त्याचबरोबर डॉक्टर babasahebambedkar जे या ठिकाणी म्हटलं जातं जो खातो तो घास घेतो तो श्वास ज्यांच्यामुळे आहे तर डॉक्टर babasahebambedkar त्यांचं नाव घेतल्याशिवाय कुठल्याही या ठिकाणी तुझा शब्द किंवा आपल्या या ठिकाणी व्याख्यान पूर्ण होऊ शकत नाही. अशा महान मानवांना या ठिकाणी वंदन करून आज मला अध्यक्ष म्हणून या ठिकाणी कार्यक्रमाला निमंत्रित केलं आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल या ठिकाणी सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. नुकतंच या ठिकाणी अमित सरांनी भरपूर काही या ठिकाणी विषयाला हात लावलेला आहे. असं म्हटलं जातं की ज्यावेळी एखाद्या विषयाची सुरुवात एखाद्या व्यक्तीने केली आणि त्यांनी भरपूर सांगितलं, त्यांच्यानंतर पुन्हा काही सांगणं मग त्या विषयाची सारवासारव केल्यासारखं आहे. तर मला फार ही बोलायची या ठिकाणी इच्छा नाही, कारण अमित सरांनी जे काही सांगितलं ते भरपूर सांगितलंय. मी आजकाल या ठिकाणी पाहिलोय कोरोनाच्या काळामध्ये गरज होती ती नेमकी या ठिकाणी समाजामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची आणि समाजाला एक चांगला विचार देण्याची. ज्यावेळी अमित सरांच्या मी बघतो त्यावेळी मला असं वाटतं की खरंच या ठिकाणी या कोल्हापूरमधून एक चांगला विचार देणारा व्यक्ती, समाजा समाजात पोहोचणारा व्यक्ती हा जो अमित सर आहे. निश्चित त्याने जे आतापर्यंत जे योगदान दिलेलं आहे आणि जे काही आता मार्गदर्शन सर्वांना केलं ते अतिशय समाज विस्तृत अशा प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी.
परवा त्यांनी मला फोन केला, सर मी अशा गावामध्ये एका भाषणाला गेलो होतो, त्या गावामध्ये एक भयंकर प्रथा झाली, त्या गावातल्या जो समाज आहे त्या समाजाला वाईट टाकलं होतं आणि त्या गावात मला माहित नव्हतं की ह्या गावात समाजाला वाईट टाकले आणि नेमकं त्याच ठिकाणी तो कार्यक्रम होता आणि मला त्या ठिकाणी देसना देण्यासाठी बोलावलं होतं. प्रचंड मोठा प्रश्न त्यांनी निर्माण झाला, काय होईल सांगता येत नव्हतं, पण त्यातही अशा वातावरणामध्ये त्यांनी धम्मदेसना दिली, अतिशय सुंदर धम्मदेसना दिली आणि तो कार्यक्रम यशस्वी केला. म्हणजे असं काम या ठिकाणी चालू आहे. निश्चित या व्यक्तीला आम्ही मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सकाळपासून ज्यांच्या ठिकाणी उपस्थित ते आदरणीय भंतेजी धम्मबोधी, त्याचबरोबर हा कार्यक्रम उपस्थित अतिशय चांगल्या प्रकारे यशस्वी करण्यासाठी राबणारे जे काही सम्यक क्रांती फाउंडेशन आहे त्यांचं देखील मनापासून धन्यवाद व्यक्त करावं असं वाटतं या ठिकाणी. या कार्यक्रमात उपस्थित असलेले आदरणीय Ramchandra Kamble, chairman Ramai housing society, त्याचबरोबर Shivajirao Kamble, vice chairman Ramai housing society, Manoj Kumar Randive जे बसव विचारांचे प्रचारक म्हणून या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात, खंडेराव हेरवाडे अंधश्रद्धा निर्मूलन समिती शिरोळ हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, विलास यशवंत कांबळे, त्याचबरोबर तमाम शिरोळ तालुक्यातून आजूबाजूच्या भागातून आलेले बौद्ध धर्माचे जे काही जाणते आहेत किंवा ज्यांना धर्माबद्दल माहिती करून घ्यायची, जाणीव करून घ्यायची आहे, असे सर्व या ठिकाणी आलेले उपस्थित सर्व. कार्यक्रमाचं अध्यक्षपद म्हणजे फार मोठे या ठिकाणी पद असतं आणि जबाबदारी देखील तितकीच मोठी असते आणि ही जबाबदारी मला मिळाली तर मला थोडंसं अवघड वाटलं, अवघडल्यासारखं वाटतं, कारण मी तुमच्यासारखं या ठिकाणी एक व्यक्ती आहे की या ठिकाणी धर्माचं ज्ञान घेतोय, देण्याचा विचार फार अजून पुढे आहे, तरी पण बोलण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. जसं म्हटलं तर की वप्प कौंडिन्य भद्दी आणि महानाम असती ही जी माणसं होती ही माणसं भिक्खू का झाली? अंगुलीमाल सारखा अंगठे तोडणारा जो होता तो भिक्खू का झाला? अशोकासारखा जो राजा होता जो तलवारीच्या धाकावर संपूर्ण जगाला हादरवून टाकत होता तो नेमका या ठिकाणी त्याने बुद्ध धर्माचं ज्ञान का घेतलं, बुद्ध धर्माचा स्वीकार का केला? सारीपुत्र मोगलान महाकश्यप कात्यायन ही जी व्यक्ती आहे ते सगळे भिक्खू का झाले? प्रजापती गौतमी जिने या ठिकाणी अतिशय चांगलं राज्य सोडून देखील भिक्खुनी संघाची स्थापना केली आणि भिक्खुनी म्हणून या ठिकाणी आपलं जीवन चालू केलं. भदंत कौसल्यायन जे आहे त्यांनी आणि धम्माचा स्वीकार केला आणि प्रचार करण्यासाठी संपूर्ण आपलं आयुष्य वेचलं. या माणसाने सगळं कशासाठी केलं आणि कोणासाठी केलं? तर इसवी सन पाचशे साठ वर्षापूर्वी, जवळ अडीच हजार वर्षापूर्वी हिमालयाच्या पायथ्याजवळ नेपाळ आणि भारत या दोन्हीच्या सीमेलगत या ठिकाणी एक गाव होतं, त्या गावच्या राज्य होतं, त्या राज्यामध्ये शुद्धोधनाच्या राज्यामध्ये शुद्धोधनाच्या घरामध्ये महामायेच्या पोटी ज्यांचा जन्म झाला ते सिद्धार्थ. आणि त्या सिद्धार्थाने या ठिकाणी पुढे जाऊन जगाला शांतीचा संदेश दिला आणि ते पुढे सम्यक संबुद्ध बनले. आणि यावेळी अमित सरांनी सांगितलं त्याप्रमाणे जे पुढे गेल्यानंतर त्यांनी आपल्याला जे मिळालं ज्ञान होतं ते सर्व ज्ञान पंचवग्गी भिक्खूंच्या पुढे मांडलं आणि तो दिवस होता या ठिकाणी त्याला धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हटलं जातं. म्हणजे धम्मचक्र प्रवर्तन दिन या ठिकाणी आपण साजरा करतोय. हा साजरा करत असताना इतिहास आपल्याकडून असणं गरजेचं आहे. आपण वाचला देखील, आपल्याला अवगत असेल, आपल्याला माहिती केलं असेल या ठिकाणी.
आणि तो दिवस अतिशय महत्वाचा होता. जसं आम्ही सगळे सगळं सांगितलं आतापर्यंत की धम्म काय, बुद्ध काय, त्यांचं तत्वज्ञान काय सांगितलं, थोडा थोडा प्रयत्न या ठिकाणी केला आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा. वेळ कथानकात होऊन जात कथाचा संदर्भ या ठिकाणी घेतला आणि सगळ्यांच्या माध्यमातून तुमच्यावर पोहोचवलं. निश्चितच तो धम्म आहे, तो प्रचंड मोठा धम्म आहे, तो तीन पेटाऱ्यामध्ये ज्याला म्हणतो, ती पिटकामध्ये म्हणतो, अतिशय मोठा धम्म तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम या व्यक्तीने केलेलं आहे. जी चार आर्य सत्य सांगितली त्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, हे जीवन आहे आणि जीवनामध्ये दुःख आहे. दुसरं सांगितलं गेलं की दुःखाचा जो काही त्याला कारण आहे त्याचा निरोध करता येतो आणि दुःख निरोधाचा मार्ग आहे. हे म्हणणं सोपं आहे पण जगणं फार अवघड आहे. या ठिकाणी मी जरी म्हटलं किंवा कोणीही म्हटलं या ठिकाणी तर या ठिकाणी फार अशक्य अशा गोष्टी आहेत. त्या मार्गावर जाणं हेच फक्त या ठिकाणी महत्वाचं आहे आणि त्या मार्गावर जगणं म्हणजे धम्मामध्ये जगणं हे सध्या गरजेचं या ठिकाणी होऊन गेलं आहे. या धम्मचक्र प्रवर्तनानंतर दुसरं धम्मचक्र प्रवर्तन केलं ते म्हणजे सम्राट अशोक यांना. या ठिकाणी सम्राट अशोक जर विचार करायला गेला तर लाखो माणसाच्या कत्तली ज्या माणसाने या ठिकाणी केल्या, प्रचंड राज्य वाढवलं, आपलं जे संपूर्ण राज्य होतं ते राज्य तो चाळीस वर्षाच्या काळात अखंड भारताचा बहुतांश भाग, अफगाणिस्तानचा पश्चिमेकडचा भाग, त्याचबरोबर जो काही इराणचा भाग आहे, आसामचा भाग आहे आणि संपूर्ण खालचा म्हैसूरपर्यंत या भागाचा विस्तार केला आपल्या राज्याचा, हे होते सम्राट अशोक. या अशोकाच्या ठिकाणी कत्तली केल्यानंतर स्वतः सम्राट असं घोषित केलं आणि सम्राट घोषित केल्यानंतर एक भंते त्या ठिकाणी जात होते असं म्हटलं तर, आणि त्यावेळी त्या भंते ते म्हणतात, भंते आपण योग्य वेळेवर आला, तुम्ही काय करा, माझा सन्मान करा, मला आशीर्वाद द्या तुम्ही चांगल्या प्रकारे, कारण का मी आता सम्राट झालोय. आणि तसं म्हटल्यानंतर या ठिकाणी भंतेजीने एक वाक्य उच्चारलं होतं, त्या ठिकाणी वाक्य असं होतं की कसला सम्राट ज्यांनी हजारो लाखो लोकांची कत्तल केली, हजारो लाखो लोकांचे जीव घेतले, ईर्ष्येतून ज्यांना प्रचंड राज्य संपवले, अशा लोकांना सम्राट कसं म्हणायचा, तो सम्राट कसा होऊ शकतो? ज्याची तृष्णा प्रचंड मोठी आहे, ती कधीच शमत नाही, असा व्यक्ती सम्राट कसा होऊ शकतो? अशोकाच्या लक्षात आलं काहीतरी आपलं चुकलं होतं आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी धम्माचा स्वीकार केला. तुम्ही मला मार्गदर्शन करा म्हटलं, त्यांनी धम्माचा स्वीकार केला. धम्माचा स्वीकार करून त्या ठिकाणी त्यांनी जवळ इसवी सन पूर्व दोनशे चोपन्न या काळामध्ये जो तो दिवस जो आता अश्विन शुद्ध दशमीचा होता, त्या काळी पुन्हा धम्म त्यांनी स्वीकारला आणि पुन्हा धम्माचं प्रवर्तन झालं. धम्मचक्र पुन्हा पुढे पुढे निघून गेलं. जवळजवळ चौऱ्याऐंशी हजार स्तूप त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे बांधले संपूर्ण देशामध्ये, या संपूर्ण जम्बूद्वीपामध्ये. म्हणजे एवढं प्रचंड मोठं त्यांनी काम केलं. आज भारताच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये जर उत्खनन केलं तर सापडतात ते काय तरी पुरावे सापडतात, म्हणजे काय बुद्ध हा होता आणि बुद्धाने या ठिकाणी ह्या जगाला एक संदेश दिला होता, हे पाहायला त्या ठिकाणी आपल्याला मिळतं. आणि ह्याचं ते संपूर्ण जे काही श्रेय जातं ते जातं सम्राट अशोक यांना.
सम्राट अशोकाबद्दल बोलताना या ठिकाणी म्हटलं तर धम्मरक्षिता, धम्मराजिका, धम्मरत्न, चक्रवर्ती, सम्राट, राजश्रेष्ठ, मगध राज, देवांग प्रिय, प्रियदर्शी, भूपती, मौर्य राजा, धर्माशोक, प्रजापिता, धम्मनायक असा महान अशोक आहे. म्हणजे महान अशोकानं काय केलं, धम्मचक्र प्रवृत्ती केलं, ते अतिशय वेगवान केलं आणि संपूर्ण जम्बूद्वीपामध्ये भारताच्या बाहेर देखील धम्म मोठ्या प्रमाणात पसरवला. आणि नंतर हळूहळू काळाच्या ओघात कमी कमी सुद्धा आला, जो आतापर्यंत अलीकडच्या काळापर्यंत कुणाला माहिती नव्हता, तो अस्तित्व अस्तित्व संपल्यात जमा होतं. आणि नंतर पुन्हा डॉक्टर babasahebambedkar नावाच्या व्यक्तीने या ठिकाणी, जो तुमचा माझा श्वास म्हणून या ठिकाणी आहे, त्या व्यक्तीने पुन्हा एकदा विजयादशमी दिवशी चौदा दहा दोन हजार छप्पन रोजी पुन्हा एकदा धम्मचक्र गतिमान केलं आणि तुम्हाला मला सगळ्यांना धम्म दिला आणि धम्माच्या वाटेवर नेलं. म्हटलं की तुम्ही धम्मात जगलं पाहिजे, तुम्ही धम्मामध्ये राहिलं पाहिजे, तुम्ही धम्माचा अंगीकार केला पाहिजे, धम्माचा स्वीकार केला पाहिजे. आणि जर तुम्ही धम्माचा स्वीकार केला तर तुम्ही पाठीमागचे तुमचे जे काही आहेत त्या गोष्टी, जर सरांनी म्हटलं जे चातुर्वर्ण्य वगैरे सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि त्या तुम्हाला बाहेर यायचं असेल, समता तुम्हाला नांदवायची असेल, समतेनं राहायचं असेल तर तुम्ही धम्माचा स्वीकार केला पाहिजे. तुमचं माझं सर्वांचं या ठिकाणी अपयश म्हणू किंवा या ठिकाणी आपले कमनसीब म्हणू की बाबासाहेबांचा फार कमी काळात त्यानंतर आपल्याला मिळाला. जर जगले असते तर कुठं पण नेऊन ठेवले असते आपण सांगू शकत नाही. त्यामुळे बाबासाहेबांचे उपकार जेवढे मानावे तेवढे या ठिकाणी आपल्याला कमीच वाटतात. ज्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू देखील म्हणताना म्हणतात की कुणाला सम्राट अशोकाबद्दल म्हणतात की आजपर्यंत जेवढे सम्राट होऊन गेले त्या सगळ्या सम्राटामध्ये प्रभावशाली व्यक्तिमत्व असं होतं ते म्हणजे सम्राट अशोक होतं. कारण असं का की ती व्यक्ती अशी होती की त्यांनी भविष्यात एकाही शत्रूशी परत युद्ध करणार नाही असं ज्यांनी वक्तृत्व आपल्या मनामध्ये अंगीकारलं होतं ते सम्राट अशोक होते. म्हणजे ज्या मानवाने, ज्या महान मानवाने आपल्याला धम्म दिला त्यांच्याबद्दल बाबासाहेबांनी एक सांगताना सांगितलं की शोषित, पीडित, आदिवासी, भटके, जो विमुक्त जन आहेत किंवा स्त्रिया आहेत, ह्या सर्वांचं जे काही पतित आहे सगळ्यांचं अतिशय मोठ्या प्रमाणात खच्चीकरण झालं होतं. त्या सगळ्यांना बाबासाहेब संविधान लिहिलं आणि त्या संविधानामध्ये असे अंतर्भूत केलं की प्रत्येकाला एक मताचा अधिकार आहे, म्हणजे सगळ्यांना राजा बनवून टाकलं. म्हणजे एवढं मोठं काम बाबासाहेबांनी केलं. ते करत असताना त्या जोडीला दिला तो धम्म दिला आणि त्या धम्मामुळे या ठिकाणी आपण आज या ठिकाणी व्यवस्थित जगत आहोत. जर आपण धम्म जो फक्त बाबासाहेबांनी दिला धम्म, म्हणजे त्या काळात त्या पिढ्याने दिला. आज आम्ही असं म्हणतोय की आम्ही या ठिकाणी बाबासाहेबांचे वंशज आहोत, बाबासाहेबांनी धम्म दिला, तो धम्म दिला, धम्म स्वीकारला, पण अंगीकारला कोणी, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. खरंच मी धम्म अंगीकारला का? माझ्या घरामध्ये धम्माची चळवळ आहे का? माझ्या घरात धम्माची मुवमेंट आहे का? हा देखील विचार आपण घेतला पाहिजे या ठिकाणी. आज या ठिकाणी सम्यक क्रांती फाउंडेशन यांनी सकाळपासून इतके उपक्रम राबवले. सकाळी ध्वजवंदन घेतलं, त्यांनी सर्वांनी या ठिकाणी धम्मवंदना घेतली.
दुपारच्या सत्रामध्ये मोफत नेत्र शिबिर तपासणी घेतली आणि आज संध्याकाळी पुन्हा आम्ही वेदन सरांचा धम्मदेसना या ठिकाणी सर्वांसाठी उपलब्ध करून दिली. निश्चितच काय तर हे जे काय सम्यक क्रांती फाउंडेशन शिरोळ आहे यांचा जो विचार आहे की धम्म तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचला पाहिजे, प्रत्येक घराघरात पोहोचला पाहिजे, घराघरातल्या आपल्या भगिनीपर्यंत पोहोचला पाहिजे, लहान मुलापर्यंत पोहोचला पाहिजे. ही तळमळ या ठिकाणी सम्यक क्रांती फाउंडेशनच्या सर्व कार्यक्रम या ठिकाणी पाहायला मिळते. त्यांनी आज दिवसभर हा जो काही उपक्रम राबवला तो अतिशय स्तुत्य आणि असे चांगल्या प्रकारचा आहे. त्यामुळे सर्वांनी त्यांच्यासाठी पुन्हा एकदा मोठ्या टाळ्या वाजवायचे. बाय तथागतांनी सांगितलं आनंद, आनंद कसा माणसाच्या आयुष्यात निर्माण होत असतो आणि कसा पुन्हा पुन्हा परिणत असतो हे सांगण्याचा प्रयत्न अतिशय चांगला केला त्या ठिकाणी. जेव्हा म्हटलं जातं की एखादी गोष्ट मला करायची आहे आणि ती चांगली गोष्ट जेव्हा करायची ती करत असताना जेव्हा मनात येतं की आनंद म्हणजे तो कार्यक्रम मला करायचा आहे, तो आनंदाने नेहमी करत असतो, ते नियोजन करतो, माझं नियोजन छान झालंय आणि त्यावेळी सगळ्यांच्या मनात असणारा जो आनंद असतो तो एक वेगळाच असतो. हा पहिला आनंद झाला. म्हणजे एखादी गोष्ट ज्यावेळी करायची ठरते तो झाला आनंद असतो. जसा हे सम्यक क्रांती फाउंडेशन त्या आनंदाच्या भरात हे चांगलं काम करून टाकलं. दुसरा आनंद असतो की जो कार्यक्रम ज्यावेळी घडत असतो त्यावेळी होणारा आनंद. इतकं सुंदर नेटकं नियोजन केलं, दोन आठवडे राबले सगळेजण, अतिशय चांगलं नियोजन झालं, दिवसभर कार्यक्रम राबले, घराघरामध्ये या ठिकाणी धम्मचे प्रबोधन दिन या ठिकाणी साजरा करण्याचा मानस केला, सगळेजण काम करतात या ठिकाणी आणि इतकं उत्कृष्ट सुंदर कार्यक्रम या ठिकाणी एवढ्या दंग्यामध्ये देखील अतिशय चांगल्या प्रकारे साजरा केला आणि हा आनंद या ठिकाणी निर्माण तुमच्या मनामध्ये सगळ्यात झालाय, तो दुसरा आनंद या ठिकाणी. आज नंतर उद्या पुन्हा परवा त्यातून कधी कधी जेव्हा तुम्हाला आठवण येईल, तुमच्या लक्षात येईल की खरंच हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला होता, इतकं सुंदर नियोजन केलं होतं, एवढे वक्ते आले होते, आम्ही एवढं शिबिर चांगलं घेतलं होतं, सकाळी धम्मदेशना होती, एवढे कार्यक्रम सुंदर झाले. आणि तो जेव्हा जेव्हा तुमच्या मनामध्ये हा विषय आठवायला लागेल पुन्हा आनंद निर्माण होतो तुमच्या मनामध्ये. म्हणजे आनंद पुन्हा पुन्हा निर्माण होतो. जेव्हा एखादं सत्कृत्य माणसं करतात, एखादं चांगलं काम करतात, तेव्हा त्या कामाचा आनंद हा पूर्वीपासून तयार होतो, काम करताना होत असतो आणि काम केल्यानंतरही निर्माण होत असतो. हा आनंद तुमच्यामध्ये या ठिकाणी निर्माण करण्याचं काम सम्यक क्रांती फाउंडेशन शिरोळ यांनी केलेलं आहे. त्यांनी या ठिकाणी ह्या सुंदर असा कार्यक्रमाचं नियोजन केलं, त्यांनी या ठिकाणी आम्हा सर्वांना निमंत्रित केलं, तुम्ही सर्व या ठिकाणी आलात, मला अध्यक्षपदाचा सन्मान या ठिकाणी दिला आणि सर्वांनी जवळजवळ साडेनऊ वाजत होत असताना देखील सर्वांनी मनापासून सगळेजण ऐकत आहात. मी सर्वांचा मनापासून धन्यवाद देतो या ठिकाणी आणि माझं अध्यक्ष भाषण या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.